कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेड पोलिसांची गांजा विकणाऱ्यांवरती मोठी कारवाई. एका महिलेसह तिघांविरोधात गुन्हा दाखल. रघुवीर घाटातून आणला जात होता गांजा. 3 तलाक गुन्हा दाखल होताच आरोपी फरार. पहिली पत्नी असताना देखील केले दुसरे लग्न. बेकायदेशीररित्या 3 वेळा तलाक बोलून मोडले लग्न. कोकणात सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात केली साजरी. आणि किल्ले रायगडावरती शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी आलेल्या शिवभक्तांनी गडावर केली एकच गर्दी. किल्ले रायगड आणि परिसर शिवभक्तांच्या गर्दीने गेला फुलून. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या रघुवीर घाट मार्गे सातारा येथून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये गांजा विक्रीसाठी आणणाऱ्या एका महिलेसह 2 इसमांवरती खेड पोलिसांनी धाड टाकून मोठी कारवाई केली आहे. एका स्कॉर्पिओसह एक दुचाकी व 2 किलो 84 ग्रॅम वजनाचा गांजा असा एकूण 31,56,747 रुपयांचा मुद्देमाल खेड पोलिसांनी ताब्यात घेऊन लक्ष्मण मोरे व महिला उज्ज्वला मेकले व अविनाश मोरे या तिघांवरती गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सातारा जिल्हा येथून रघुवीर घाट मार्गे रत्नागिरी जिल्ह्यात गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती रत्नागिरी पोलिसांना मिळाल्यानंतर खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षिका जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या रघुवीर घाटाच्या पायथ्याशी खोपी या गावात पोलिसांनी धाड टाकून एका पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ तसेच निळ्या रंगाची यामाहा कंपनीची दुचाकी व विक्रीसाठी आणलेला 2 किलो 84 ग्रॅम वजनाचा 31,197 रुपये किमतीचा गांजा हा तत्सम पदार्थ व इतर साहित्य असे मिळून 31,56,747 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय व या प्रकरणी सातारा येथील मूळ रहिवासी असलेले लक्ष्मण मोरे व महिला उज्ज्वला मेकले व अविनाश हरिश्चंद्र मोरे वय वर्ष 45 राहणार उचाट तालुका महाबळेश्वर या तिघांवरती गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. महाड तालुक्यामधील वहूर मोल्ला येथील आरोपीने पहिली पत्नी असताना देखील दुसरे लग्न करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण विषय न्यायप्रविष्ट असताना देखील नवरदेव मात्र बाशिंग बांधून लग्नाला उभा राहिला होता. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच पहिली पत्नी घटनास्थळी पोहोचताच आरोपी व त्याच्या कुटुंबात असणाऱ्या मंडळींची पळापळ झाली. तरी देखील आरोपीने इतर ठिकाणी जाऊन दुसरा विवाह केला.
पीडित विवाहित महिला नैना अब्दुल रहमान इसाने हिने पती व सासरच्या मंडळी यांच्याकडून वडिलांचा फ्लॅट आम्हाला दे अशी मागणी पीडित विवाहित महिलेकडे केली. या सर्व गोष्टीला नैना तयार नसताना घरातील मंडळींनी तिच्याकडील दागिने हिसकावून घेऊन तिला घराबाहेर काढले. यानंतर घरातील इतर आरोपी यांनी बेकायदेशीररित्या 3 वेळा तलाक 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 असे बोलून पीडित विवाहित महिला ही आजारी असताना तिला घराबाहेर काढून तिचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी आरोपी अब्दुल रहमान नदीम इसाने व त्याच्या घरच्यांविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु महाड MIDC police आरोपीवर झडप घालणार तोच आरोपी फरार झाल्याने महाड तालुक्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज महाड तालुक्यात जल्लोषात साजरी केली गेली. महाड आणि किल्ले रायगड परिसरात देखील जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. आज पहाटेपासूनच किल्ले रायगडावरती शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी आलेल्या शिवभक्तांनी गडावर एकच गर्दी केली होती. किल्ले रायगड आणि परिसर शिवभक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने किल्ले रायगडावरून अनेक मंडळांनी शिवज्योत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात खालूबाजाच्या ठेक्यावर महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेले. अनेक शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. अनेक शाळांमधून पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली. महाड शहरातील छत्रपती शिवाजी चौक येथील शिवपुतळ्यास महाडमधील सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी पुष्पहार अर्पण केले. यावेळी महाडमध्ये येणाऱ्या शिवज्योतीचे स्वागत देखील करण्यात आले. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. छावा चित्रपटाचे अभिनेते विकी कौशल यांनी स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असलेले किल्ले रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन दर्शन घेतले. त्यावेळी मंत्री आदिती तटकरे, अनिकेत तटकरे तसेच राजसदर परिसरात हजारोंच्या संख्येने किल्ले रायगडावरती शिवभक्त उपस्थित होते.
नमस्कार, मैं विकी कौशल। रायगढ़ रोपवेज के पूरी टीम को बहुत बहुत शुभकामनाएं। इतना अच्छा काम कर रहे हैं और इतना टॉप क्वालिटी का काम है। मैं पहली बार आया और अभी अगली बार मैं अपने परिवार को भी लेके आऊँगा और thank you Puri team को रायगढ़ रोपवेज के। धन्यवाद।
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती पेण तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 19 फेब्रुवारी म्हणजे महाराष्ट्रासाठी एक सोहळा असतो. शिवभक्त या दिवसाची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. यंदाही शिवजयंती निमित्त रायगड आणि इतर गड किल्ल्यांवरून शिवज्योत आणण्यात आली. ही ज्योत घेऊन शिवभक्तांनी पेण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन केले. शिवजयंतीच्या निमित्ताने पेणमधील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्येही विशेष उत्साह पाहायला मिळाला. गॅलेक्सी हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी हॉस्पिटलचे अधिकारी तसेच हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 395वी जयंती आहे. महाराष्ट्राचा कणा, महाराष्ट्राचे विचार, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनातलं आदराचं स्थान जर काय असेल तर शिवाजी महाराज. जेव्हा जेव्हा आपसुकच आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की सगळ्यांच्या तोंडून जय येतं. त्यासाठी कुणाला शिकवावं लागत नाही, काही नाही. लहान मुलापासून जरी आपल्या घरात संस्कार पण करायची गरज पडत नाही. शिवाजी महाराजांचा फोटो दिसला की सगळे स्वतःहून नतमस्तक होतात. महाराजांची ख्याती सर्वश्रुत आहे, सर्वांना माहीत आहे, ते काय विशेष सांगायला नको. परंतु महाराजांच्या मनातलं जे होतं रयतेचं राज्य, म्हणजे प्रजेचं राज्य, प्रजेला रयतेला सुख देणं, त्यांच्या काही ज्या अडचणी असतील त्या निवारण करणं, त्याचप्रकारे गॅलेक्सीचा एक छोटासा प्रयत्न असतो. आम्हीही त्याच प्रयत्नाने जे पेशंट रुग्ण असतील आमचे त्यांची सेवा करायचा प्रयत्न करतो आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराजांच्या पुतळ्याला पेण नगर परिषदेचे मुख्य अधिकारी जीवन पाटील यांच्या शुभ हस्ते तसेच आमदार रवींद्र पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. याप्रसंगी आमदार रविशेठ पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे तसेच नगर परिषदेचे इतर कर्मचारी तसेच मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित तमाम शिवसैनिकांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज महत्वाची प्रामुख्याने महाराष्ट्र शासनाकडे माननीय मुख्यमंत्री असतील यांच्याकडे मी महत्वाची मागणी करत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी 2 ऑक्टोबर जयंतीनिमित्त हे जे काय दारूचे व्यवसाय आहेत, दुकानं खुली असतात, ती बंद असतात, इतरही महत्वाच्या दिवशी दारूची दुकानं बंद असतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्यांनी महाराष्ट्र घडवलं, ज्यांनी अन्यायाविरुद्ध आयुष्य संपवलं, संभाजीराजांनी आयुष्य संपवलं, मात्र लाज वाटायला पाहिजे यांच्या जयंतीनिमित्त ही दारूची दुकानांचे परवाने, ही दारूची दुकानं उघडी असतात. यासारखा महाराष्ट्राला काही वाचणारा दिवस नाही. महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्र्यांना कळलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या सर्व मंत्र्यांना, आमदारांनी एक निश्चय करावा की आजच्या जयंतीनिमित्त जी दुकानं खुली असतात, दारूची दुकानं खुली असतात, ही बंद केली पाहिजेत.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खेडमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी महाराजांच्या पालखीला पुष्पवृष्टीने अभिवादन करून जयघोष करण्यात आला. तसेच ढोल ताशांच्या पथकाने परिसर अक्षरशः दुमदुमून निघाला. यावेळी बाळगोपाळांनी छत्रपतींचे साकारलेले जिवंत देखावे सर्वांच्या आकर्षणाचे विषय ठरले.
खेड तालुक्यातील शिवराज मित्र मंडळ घाणेखुंट तळेवाडी यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. घाणेखुंटचे ग्रामदैवत असलेल्या मंदिरापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीची मिरवणूक अत्यंत उत्साहात व वाजत गाजत काढली. या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे, महाराणी सईबाई आणि मावळे यांची वेशभूषा केलेले तरुण मंडळी आणि बच्चे कंपनी या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरलेत. ढोलताशांच्या गजरात ही मिरवणूक तळेवाडी येथील कार्यक्रम स्थळी पोहोचली. यामध्ये जिल्हा परिषद आदर्श शाळा घाणेखुंट नंबर 2 आणि घाणेखुंट कोतवली सोनगाव हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. या विद्यार्थ्यांनी मिरवणुकीमध्ये लेझिम खेळून पाहणाऱ्यांची मने जिंकली. कार्यक्रमस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून मान्यवरांच्या हस्ते मूर्तीची विधिवत पूजा केली गेली आणि पुष्पहार अर्पण केला. यावेळी बाई रतनबाई घरडा हॉस्पिटलच्या सहकार्याने आरोग्य शिबिर भरवण्यात आले. या शिबिराचा शेकडो ग्रामस्थांनी लाभ घेतला. लांजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाराष्ट्र शासनाने निर्देशित केल्यानुसार प्राथमिक माध्यमिक शाळा एकत्र येऊन भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी लांजा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गिरी, तहसीलदार प्रियंका ढोले, पंचायत समिती संतोष म्हात्रे, गटविकास अधिकारी विनोद सावक, सर्व कार्यालयांचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, मुख्याध्यापक सहभागी झाले. लांजा शहरातून भव्य रॅली काढण्यात आली.
प्रभात फेरीचं आयोजन केलेलं होतं आणि ही प्रभात फेरी पंचायत समिती लांजा येथून केदारलिंग मंदिर, चव्हाटा मंदिर, बाजारपेठ या नुसार आपण ही प्रभात फेरी 6 किलोमीटरची आयोजित केलेली होती. या प्रभात फेरीला गटविकास अधिकारी गिरीसाहेब, त्याचबरोबर तहसीलदार मॅडम, सर्व कार्यालयाचे कार्यालय प्रमुख, न्यू इंग्लिश स्कूल चे मुख्याध्यापक, सर्व प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि जवळजवळ 500 ते 600 विद्यार्थी या रॅलीमध्ये समाविष्ट झाले होते. आणि ही रॅली अतिशय नियोजन पद्धतीने आणि योग्य प्रकारे अशी रॅलीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून पुढील पिढीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन आपण कसं या समाजामध्ये वागलं पाहिजे, कसं आपलं शिवाजी महाराजांनी जे ज्ञान अवगत केलं ते ज्ञान कसं अवगत केलं पाहिजे हे समाजापर्यंत पोहोचावं हा शासनाचा उद्देश आहे आणि हा उद्देश सफल झाला असं मला वाटतं.
लांजा तालुका शिवसेना उबाठाच्या वतीने आज शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने लांजा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात पुन्हा एकदा शिवसेना पक्ष उभारी घेण्याचा संकल्प करण्यात आला. तसेच संपूर्ण तालुक्यात शिवसप्ताह साजरा केला जाणार आहे. शिवसप्ताह कार्यक्रमात कुमारी स्वरा मंगेश मुळे हिचे मनोगत सादर केले जाणार आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर आणि माजी आमदार राजन साळवी आणि बहुतांश पदाधिकारी हे शिवसेना शिंदे गटात गेल्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेनेच्या नव्या शाखेत शिवजयंती उत्सव साजरी करण्यात आली. या शिवजयंतीच्या निमित्ताने लांजा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात पुन्हा एकदा पक्ष उभारी घेण्याचा संकल्प शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आला.
अन्याय अत्याचार करणारे हात कलम केले जात होते. माया बहिणीकडे वाकड्या नजरेनं पाहणारे डोळे बाहेर काढले जात होते. परंतु आजची परिस्थिती पाहता आपल्या भारतात दर 16 मिनिटांच्या फरकाने बलात्काराचं प्रमाण वाढत जाते. अगदी 8 महिन्याच्या मुलीपासून ते वृद्धावस्थेतल्या स्त्रियांपर्यंत अत्याचार होत चालले. मग एका मुलीने घराबाहेर पडावं की नाही हा प्रश्न आजच्या जगात प्रत्येक मुलीच्या मनात येतो. परंतु शिवरायांच्या काळात त्यांच्या शत्रूंना देखील ठाऊक होतं की महाराजांच्या स्वराज्यात प्रत्येक स्त्रीला 50% आरक्षण नाही तर 100% संरक्षण आहे. मग परस्त्रीला स्पर्श करणं तर लांबच, तिच्याकडे नजर वर करून पाहणे देखील जीव घेणं ठरेल हे स्वराज्यातल्या आणि शत्रू सैन्यातल्या प्रत्येक व्यक्तीला माहीत होतं. म्हणूनच मला तरी असं वाटतं की बाह्य अंगाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखं राहण्यापेक्षा अंतरंगाने जर त्यांचे विचार स्वतःमध्ये आत्मसात केले तर आजच्या पिढीकडून छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली वाहिली जाईल.
आणि आजपासून या ठिकाणी आम्ही असा संकल्प केलेला आहे की या शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये शिवरायांचं गुणगान गाण्यासाठी शिवसप्ताह म्हणून पुढचे 8 दिवस या ठिकाणी हा साजरा होणार आहे. आणि त्यानिमित्तानं स्वरामुळे इथं मनोगत हे प्रत्येक ठिकाणी जाऊन व्यक्त करून शिवरायांचं चरित्र पुन्हा एकदा लोकांसमोर यावं आणि पुन्हा एकदा शिवराय सगळ्या लोकांमध्ये जागे व्हावेत आणि इथली ऊर्जा प्रत्येकाला मिळावी असा संकल्प या निमित्ताने आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराजांच्या प्रतिमेस उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनीही अभिवादन केले. यावेळी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासनामार्फत जय शिवाजी जय भारत या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम ते पेठ किल्ला शिवसृष्टी अशी या रॅलीची मार्गक्रमणा होती. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रांत अधिकारी जीवन देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. रत्नागिरीत सकाळी मारुती मंदिर शिवाजी स्टेडियम ते संपूर्ण शहरामध्ये शिवजयंती निमित्त पदयात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी, अधिकारी तसेच नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी, ITIच्या विद्यार्थी, स्काउट गाईड तसेच वेगवेगळ्या संस्था देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेले दिसत होते. घाटी मराठी संघटनेने यावर्षीच्या शिवजयंती निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचवण्यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या प्रयत्नांमध्ये संघटनेचे अध्यक्ष पंकज सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली 8 फूट लांबीची आणि 130 किलो वजनाची कट्यार तयार करण्यात आली आहे. ही कट्यार महाराजांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. संघटनेतर्फे शिवजयंतीच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये महाराजांच्या जीवनावरती व्याख्याने, नाट्यप्रयोग आणि चित्रप्रदर्शनांचा समावेश आहे. या उपक्रमांद्वारे संघटना तरुण पिढींमध्ये इतिहासाबद्दल जागरूकता आणि अभिमान निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. घाटी मराठी संघटनेच्या माध्यमातून आम्ही गेली 14 वर्ष कळंबोलीमध्ये शिवजयंती उत्सव साजरा करतो. तर दरवर्षी आम्ही नवनवीन उपक्रम घेत असतो. यावर्षी आम्ही या ठिकाणी 8 फुटाची कट्यार बनवलेली आहे. यापूर्वी आम्ही 150 किलोची वाघनखं असतील, ज्याची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड इंडियामध्ये घेतली गेली होती, तसेच 12 फुटाचा जिरेटोप असेल तो बनवला होता. तर यावर्षी आम्ही जी कट्यार बनवलेली आहे, खरं बघता तर कट्यारचा शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये एक मोठा रोल आहे. तर ही जवळजवळ 130 किलोची कट्यार आहे आणि 8 फूट लांब अशी कट्यार आहे ही. ही कट्यार बनवण्याचं आमचं एवढंच उद्दिष्ट आहे की या माध्यमातून शिवभक्त आकर्षित होतील आणि एक इतिहासाबद्दल त्यांना जागरूकता निर्माण होईल.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रात्री 12 वाजता फटाके फोडून तसेच ढोल ताशांच्या गजरात मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी महाराजांचा पाळणा हलवत शिवजन्मदिन साजरा करण्यात आला. उपस्थित शिवभक्तांनी महाराजांच्या पाळण्याचे दर्शन घेऊन जल्लोषात भाग घेऊन आनंद व्यक्त केला. तळा तालुक्यात सर्वत्र शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. शहरासह तालुक्यात विविध ठिकाणी शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये शिवज्योत आणणे, महाराजांच्या प्रतिमेची स्थापना, पोवाडा, महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम, महाआरती, व्याख्यान, मशाल महोत्सव यांसारखे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, शिवकालीन मावळे यांच्या वेशभूषेसह पारंपरिक वेशभूषा साकारली होती. पारंपरिक खालूबाजा व लेझिमच्या तालावरती काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करीत विद्यार्थ्यांनी बाजारपेठ परिसर दणाणून सोडला. याप्रसंगी राजकीय मान्यवर, नागरिक, शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये शहरातील शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था आणि विविध सांस्कृतिक गट मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर ढोल ताशा पथक, लेझिम पथक, चित्ररथ आणि शिवकालीन वेशभूषा परिधान केलेले कलाकार यांचा सहभाग असलेली रॅली शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवचरित्रावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम, पोवाडे, शिवगाथा सादरीकरण आणि विविध देशभक्तीपर गीतांचे आयोजन देखील करण्यात आले होते. सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेसाठी पोलीस प्रशासनाने विशेष नियोजन केले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणजे हा रायगड जिल्हा आहे. आपणा सर्वांचं हे भाग्य आहे की महाराजांनी ज्या किल्ल्याला आपलं राजधानी बनवलं त्या रायगड किल्ल्यावरून या जिल्ह्याचं नाव रायगड पडलेलं आहे. या भूमीतला हा किल्ला, या भूमीमध्ये महाराजांचं कर्तृत्व घडलं आणि त्यामुळे महाराजांच्या विषयी वाटणारा अभिमान, स्वाभिमान हा इथल्या पिढ्यानपिढ्यामध्ये रुजत जातोय. वर्षानुवर्ष लोटून गेली, पिढ्या बदलत गेल्यात, पण महाराजांविषयीचा अभिमान हा जराही डळलेला नाही. या उलट त्या नव्या पिढ्यांमध्ये त्यांच्याविषयी प्रचंड अशा पद्धतीची अभिमानाची भावना पाहायला मिळते आणि म्हणून आपण पाहू शकतो इतक्या सकाळी ही मिरवणूक निघाली आहे, पण तरुणांची संख्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ते तितकेच विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये अतिशय आपण म्हणूया गर्वानं महाराजांचं नाव सांगतायत. या अशा पद्धतीनं पनवेल महापालिकेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या मिरवणुकीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये, विशेषतः या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज ही तरुणाई जी या ठिकाणी आलेली आहे ती खऱ्या अर्थाने आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत.
राज्यासह देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. नवी मुंबईत देखील महाराजांच्या जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. वनमंत्री गणेश नाईक यांनी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी साहसी खेळांचे प्रात्यक्षिक महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सादर केले.
देशभर नाही देशाबाहेर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घोषणा दिलेली जय शिवाजी जय भारत, आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारनं सर्व स्तरावर म्हणजे गाव वाड्या पाड्यांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी व्हावी आणि तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाकडे बघून प्रेरणा मिळावी या उद्देशानं हे कार्यक्रम करण्याचे आयोजन करण्यास सांगितले आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन बघताना सर्व तरुणांमध्ये स्फूर्ती येईल आणि भविष्यकालामध्ये सर्वांच्यासाठी कसं जगावं याचा आदर्श त्यांच्यामध्ये निर्माण होईल.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.